तावरी लाईन आहे. हा
लाईन तर आहे पण आतमध्ये लाईन नसली पाहिजे.
हा कारण की आता साड
आतमध्ये नसली ना तर मग वापस लाईनीला येऊ ना.
साडे दहा मिसल खावायला जावं. आता बघू चालू असेल तर घेतो मिसल, कारण की बुधवार आहे, बुधवारी मामलेदार बंद असतं. नमस्कार मित्रांनो, आता चाललो आम्ही ठाण्याला चाललो. महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी आम्ही जातो सकाळची पाचला जातो, साडेपाच पाचला जातो. तर या वर्षी आता दहा वाजल्या रातचंच, रातची दहाला जातो. बघतो मंदिर खुल्लं आहे का नाही. फर्स्ट टाइम चालल्यावर रातची बघू आता त्या जायला दाखवतो, कारण की फर्स्ट टाइम चालल्यावर आपण आपण नवीन ना.
परीन इथं रेडी आहे, इथं उभा राहा.
परीन पण रेडी आहे आणि अपर्णा पण रेडी आहे. आता बघू दर्शन भेटेल का नाही माहिती नाही. भेटेल का दर्शन?
भेटल भेटल भेटल, बघू जाऊ आता.
कारण की मंदिर चालू आहे का नाही माहिती नाही. कारण परींनी केलंय शंकर भगवानची पेंटिंग, बघू शकता तुम्ही.
म्हणजे असं
ही केलेली त्यांनी पेंटिंग, काल रात्रीने केलेली आहे. एक नंबर केले, मस्त केले. हे फुटबॉल खेळतस करा आता, चल बघू आता गाडी लेवतोय पार्किंगला काहीतरी. लाईन आहे आवरी बाबा बाबा,
बाबा गर्दी बघ. परीन
तावरी लाईन आहे. साडे दहा वाजला
ना
तर लाईन आहे तवरी. आता काय, आताशी पोहोचलो आम्ही सात आठ की दहा.
मागची तिथून आपण येतो तिथून बघू मागून जाऊन.
हा
लाईन तर आहे पण आतमध्ये लाईन नसली पाहिजे.
हा कारण की आता साड
आतमध्ये नसली ना तर मग वापस लाईनीला येऊ ना.
साडे दहा वाजल्या ना, तर बघू.
आम्हाला वाटलं बंद असेल पण चालू आहे. आम्ही आता मागून चाललो. तुला दुसऱ्यांदा जाऊ दे बोला.
नको तर पोचलो आम्ही साडे ठाण्याला पोचलो. अर्धा तास लागला गाडीवर. आता आत मागशी आलो पण मा पुढं रास गर्दी आहे. आता मागशी लांबशीच दूरदर्शन घेतो आणि येतो, कारण की उद्याला पर्यंत शाळा पण आहे.
हा उद्या शाळा पण आहे परींची, पण आलो.
पण आयलो अपर्णा बोलते चल जावाचं. आता वाजलं रातचीच आहे.
चल परींला दाखव.
परीन काय बोलते परीन?
परीला पण यायचं होतं.
परीनला पण यायचं होतं. आता बघतो लांबशी घेतो मुखदर्शन.
लाईन दाखव,
ही लाईन फिरून आलेली असते सगळी.
ती दाखव ना.
हा ते पेंड
आम्ही ते विनर होतो.
दर्शन तर भेटला मस्तपैकी.
मस्त दर्शन भेटला.
हा जरा ते वॉचमॅनला काय केलं, काय बोलतो, रिक्वेस्ट केली बरं सोड बरं जरा, तर त्याने सोडला मस्त. जाम गर्दी होती, हे चुकीचं आहे, पण आता घेतला दर्शन, काय पुढच्या वेळेस लवकर येईल.
मंदिराच्या पटांगणात जमलेल्या सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत. परंतु
बघ मा-
मागून दर्शनासाठी जाणारे जे लोक सिक्युरिटी गार्ड व पोलीस अजून सुद्धा लाईन मध्ये
कसं वाटतंय?
मस्त वाटतं एकदम, दर्शन तर व्यवस्थित व्हायला,
उभे आहेत आणि तुमच्या या अशा वागण्यामुळे
कारण की
तुमच्या बारा वाजल्यानंतर महाआरती आणि महापूजेचं आयोजन आहे. परंतु त्रास न देता दर्शनासाठी कुठलीही रिक्वेस्ट न करता तिथून बाहेर पडायचे असेल. अपंग असेल, लहान मुलं असतील कोणाबरोबर, कोणी सत्तर वर्ष वयावरील असेल, त्यांनीच फक्त
दरवर्षी सकाळची येतो, पण या वर्षी रातची आयलो, दहाला निघलेलो घरांशी, आता अकरा वाजलं. कसंच तरी हा आणि कसंच तरी वाटत होतं का नाही आहे कशी.
मस्त दर्शन भेटला. नाही, अं, सकाळी गावात गेलो घनसोलीचे, पण अं, इथं नाही आलो तसं चुरचुरल्यासारखा वाटत होता.
अमित दुबे
पण यांना सांगितलं चल जाऊ,
हम्म
हो गया होगा,
आलो.
पण
यहाँ का हो गए तो
बरीन पण
बरेच बोलतात मामलेदारची मिसल खावायला जावं, आता बघू चालू असेल तर घेतो मिसल, कारण की बुधवार आहे, बुधवारी मामलेदार बंद असतं.
हो गया है और आप एक जगदीश्वर मंदिर के सामने।
चला आता मिसल पार्सलला
काय काय नव्हतं.
खावायला भेटली नाही. ते आता पार्सल मिसल घेतो आता, खावायला भेटली नाही तर.
घरी खाऊ.
हा घरी खाशील ना?
घरी.
आता ही मिसल घेतली पार्सल आमंत्रण मधून, कारण की आमंत्रणच्या खाली पार्सलचा मिळता हो मामलेदार मिसल पार्सल आमंत्रण मध्ये आहे मिळता पार्सल, पण हो दहाला बंद होत आणि बुधवारी तो बंद असतं.
मागत राहा.
बुधवारी मामलेदार बंद असतं, नाही दहाला दिवस बंद असतं. मग वर
ते पण नशीब भेटला, बंद झाले आता.
नाही तो जरा म्हणजे वेटिंग आहे फुल.
हम्म हे पार्सल साठी
पार्सलला ही पार्सल घेतली, परेलला मिसल खावायची होती, मिसल पण भेटली.
मिसल पण घेतली.
तर घरात जाता पर्यंत चल तुला खावायची होती ना, पर्यंत शाळा पण होता.
परींची शाळा आहे उद्याला.
चल चल बेटा काय गेली चल बेटा, नाही होते, चल बस.
मस्त वाटतंय ना रातचे. वॉचमॅनने कसं बरं जाऊन दिलं आपल्याला.
वॉचमॅनने जाऊन दिलं, त्याचीच मेहरबानी. जय भोलेनाथ.